नमस्कार मित्रांनो, MK All News तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर ग्रामीणचं ग्राउंड बघणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही व्हिडिओ क्लिप तर काही फोटो आपण बघणार आहे. तुम्हाला समोर गेट दिसत आहे ना मित्रांनो, हेच तुमची एंट्री पॉईंट असणार आहे सोलापूर ग्रामीणचं मित्रांनो. ओके, तुम्ही बघू शकता. तर मागच्या वर्षी बॅनर वेगळं होतं, तर यावर्षी बॅनर चेंज करण्यात आलेलं आहे. तर म्हणजे फाटलेलं होतं त्यासाठी चेंज करण्यात आलेलं आहे सोलापूर ग्रामीणचं. तर एक ग्रामीण मुख्यालयासमोरच शहरचं मुख्यालय आहे मित्रांनो, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आत्ता आतले दृश्य तुम्ही बघू शकता मित्रांनो, ग्राउंड पूर्णपणे क्लिअर आहे, प्रॅक्टिस करण्यासाठी पूर्ण बंद आहे इथं. मग इथं थोडं कडी टाकण्यात आलेले, ग्राउंडवर थोडेफार खड्डे आहेत मित्रांनो, ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. इथं गोळाफेकचं पण स्टेज, गोळाफेकचा जो ग्राउंड असतो ते पूर्णपणे तयार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण स्वच्छ करण्यात आलेलं आहे. आज किंवा उद्यामध्ये तंबू मारण्यात येईल इथं. तर गोळाफेक तुम्ही ग्राउंड बघू शकता मित्रांनो, मी रेड कलरचं सर्कल केलेलं आहे बघा. तर हा गोळाफेकचा ग्राउंड आहे. इथं दोन गोळाफेक आहेत मित्रांनो, एक राईट साईडला एक लेफ्ट साईडला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, ही राईट साईडचा आहे मित्रांनो, लेफ्ट साईडचं कसं झाड असल्यामुळे ते दिसत नाही. जेणेकरून मित्रांनो सोलापूर ग्रामीण पूर्णपणे ग्राउंड तयार आहे. आता फक्त इथं तंबू मारण्यात येईल मित्रांनो. आज माझ्या हिशोबाने प्रोसेस पूर्ण होणार आहे. काल थोडं पाऊस पडलेलं होतं सोलापूरमध्ये मित्रांनो, तर ग्राउंड एवढं काय भिजलेलं नाही आहे आणि चिखल वगैरे काही झालेलं नाही. आता प्रश्न येतो की 1600 मीटर कुठं होणार आहे, 100 मीटर कुठं होणार आहे, सर्व याच ग्राउंडवर होणार आहे. सोलापूर ग्रामीणला 1600 मीटर राऊंड आहे मित्रांनो, म्हणजे ग्राउंड असल्यामुळे ते राऊंडच आहे, स्क्वेअर नाही इथं. तर मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ बनवलेलं होतं, तर पूर्णपणे ग्राउंड कसं आहे संपूर्ण, आणि तुम्हाला सोलापूरचे नसेल तर बाहेरच्या गावी असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, कुठं यायचं आहे, रिक्षावाले किती पैसे घेतात, सर्व मी ते व्हिडिओ अपलोड केलेलं आहे. फक्त तुम्ही स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ मिळून जाईल, नाहीतर व्हिडिओच्या एंडला मिळेल, तिथं पण नाही मिळत असेल तर व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तिथंही खाली तुम्हाला लिंक मिळून जाईल मित्रांनो. ओके, जेणेकरून सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो सोलापूरची मैदान चाचणी आता लवकरच चालू होणार आहे, ग्राउंड सज्ज झालेलं आहे. वेळोवेळी आम्ही तुम्हाला सोलापूर ग्राउंडचं अपडेट देतच असणार आहे. असे काही नवीन उमेदवार आहेत की त्यांना ग्राउंडचं ॲड्रेस सापडत नाही आहे, तर बाहेरगावीचे उमेदवार आहेत, तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे मित्रांनो, या नंबरला SMS करा, व्हॉट्सअपला तुम्हाला लोकेशन पाठवतो, सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर तिथं तुम्ही SMS करा, नाहीतर टेलिग्रामला Join करून घ्या, तिथेही तुम्हाला मी लोकेशन दिलेलं आहे मित्रांनो. म्हणजे अजून सेंड केलेलं नाही, आता सेंड करतोय. ओके, काही प्रॉब्लेम येत असेल तर या नंबरला तुम्ही SMS करा सोलापूर ग्रामीणसाठी. तसेच मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video.
मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता भरपूर उमेदवार मेसेज करत आहे की प्रश्नपत्रिका पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो, सिद्धेश्वर हडबे सरांचं 600 जम्बो प्रश्नपत्रिका संच मित्रांनो, तर यामध्ये 2023मध्ये झालेले 84 प्रश्नपत्रिका, 2023मध्ये झालेले किती आहेत? 84 प्रश्नपत्रिका, 2022मध्ये झालेले 4, 2021मध्ये झालेले 58. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मागील एक वर्षात झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणाऱ्या एकमेव पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं. 2004 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. तर एकच प्रश्नपत्रिका संच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी कुठलंही पुस्तक घ्यायचं नाही, सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे. तसेच स्पेशल अंकगणित बुद्धिमत्ता हे पण पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. 2004 ते 2023मध्ये जेवढे पण अंकगणित बुद्धिमत्तावर प्रश्न आहेत सर्व या पुस्तकमध्ये समावेश आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की दादा आम्ही चालकसाठी भरलेले, तर तुमच्यासाठी ही पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हडबे सरांचे सर्व पुस्तक महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो.